नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग तलाठी भरती परीक्षा आणि पोलीस भरती परीक्षेसाठी आपण इथे थोडंसं प्रिपरेशन स्टार्ट करत आहोत. के'सागर पब्लिकेशनतर्फे लेक्चर सिरीज तुमच्यासाठी पूर्णपणे मोफत आहे, लक्षात घ्या. आणि इथून जे आपण प्रिपरेशन करणार आहोत त्याच्यामध्ये मेन प्रिपरेशन आपली काय राहणार आहे बघा, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमची जी परीक्षा आहे ना ती परीक्षा वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये आहे. ओके, सो तुम्ही जितकं जास्त क्वालिटी MCQ solve कराल, वस्तुनिष्ठ प्रश्न जितके तुम्ही सॉल्व्ह कराल तितकं तुम्हाला ही परीक्षा सोपी जाणार आहे. आता जास्तीत जास्त MCQ solve करणे याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठले पण MCQ solve कराल, बरोबर. तुमची जी एक्झाम आहे, तुमच्या एक्झामची जी डिफिकल्टी लेवल आहे त्या डिफिकल्टी लेवलनुसारच तुम्ही गेलं पाहिजे आणि तसेच MCQ तुम्ही इथं सॉल्व्ह केले पाहिजेत, लक्षात घ्या. तर पोलीस भरती आणि तलाठी भरतीसाठी 3500 प्लस प्रश्नांचं आपलं एक बुक इथं GKचं नवीन आपल्या वेबसाईटवरती आपल्याला अवेलेबल होत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. तर ही जी सगळी पुस्तकं आपण इथं सजेस्ट करतोय ही पुस्तकं तुम्हाला आपली ही जी के'सागर पब्लिकेशनची ऑफिशियल वेबसाईट आहे या ऑफिशियल वेबसाईटवरती पण मिळतील, किंवा जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर तुम्ही के'सागर बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तकं तिथून परचेस करू शकता. ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं तुम्हाला अवेलेबल आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील, त्याच्यानंतर तुमचे IBPS TCS pattern असेल, मराठी शब्दसंग्रह असतील, अशी भरपूर पुस्तकं आपल्या पब्लिकेशनची नव्याने इथं आलेली आहेत आणि ही पुस्तकं तुम्ही वापरा, डेफिनेटली तुम्हाला इथं तुमच्या परीक्षेसाठी याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, तर याच्यापैकीच आपलं एक पुस्तक इथं GK साठी मार्केटमध्ये आलेलं आहे. एकाच पुस्तकामध्ये मी तुम्हाला 3500 म्हणले, सॉरी 30,000 प्लस प्रश्नांची तयारी. बघा, एकाच पुस्तकामध्ये तुम्हाला 30,000 प्लस प्रश्नांची तयारी आहे. के'सागर यांच्या 40 वर्षांच्या प्रदीर्घ लेखना अनुभवातून साकारलेला हा एक जनरल नॉलेज ची एक नवी आवृत्ती आहे, लक्षात घ्या. 6,500 वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला इथं सगळ्यात महत्वाचं म्हणजे उत्तरासहित दिलेले आहेत आणि या 6,500 प्रश्नातून तुमची 30,000 प्लस प्रश्नांची इथं प्रिपरेशन होणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला वारंवार हेच बोलते की क्वालिटी क्वेश्चन्स तुम्हाला इथं मिळाले पाहिजेत, बरोबर. सोबतच आपल्या पब्लिकेशनची खूप सारी पुस्तकं आहेत, जसं की आधुनिक भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, महाराष्ट्रातील समाजसुधारक, जे ईच अँड एव्हरी एक्झामसाठी लागणारं पुस्तक आहे. त्याच्यानंतर पॉलिटी ऑफ इंडिया आहे, जे तुमचे राज्यसेवा कंबाईन या परीक्षेसाठी लागतं. तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील तर नक्की तुम्ही त्यांना शेअर करा. तर बघा, UPSC, MPSC, NDA, CD, CDS, SSC, railway, bank सगळ्याच परीक्षांसाठी जवळजवळ जेवढ्या एक्झाम आहेत ना सगळ्याच परीक्षांसाठी इथं तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, त्याच्यानंतर तुमचे ग्राम पंचायत अधिकारी आहे, ओके, त्याच्यानंतर भूकरमापक आहे, ज्युडिशियल रिसर्च असिस्टंट आहे, वनरक्षक, कृषी सेवक, आरोग्य सेवक, लिपिक, स्टाफ नर्स, तत्सम किंवा सरळ सेवा परीक्षा, सरळ सेवा थ्रू जेवढ्या काही पोस्ट आहेत ना सगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला हे जीकेचं जे पुस्तक आहे जनरल नॉलेज हे पुस्तक तुम्हाला इथं अतिशय उपयोगी पडणार आहे. 30,000 प्लस वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी एकाच पुस्तकातून इथं होणार आहे. ओके, क्लिअर. चला बघा, याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर अनुक्रमणिका दिलेली आहे. या अनुक्रमणिकेवरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की या पुस्तकातून आपल्याला काय काय कव्हर होणार आहे. ठीक आहे, बघा कुठलीही परीक्षा असू द्या तिथं तुम्हाला इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास जरी म्हटलं तरी प्राचीन भारताच्या इतिहासावरती काही जीके क्वेश्चन राहतात. ठीक आहे, जनरल नॉलेजचे जे क्वेश्चन आहेत ना ते राहतात. सो तुम्हाला इथं प्राचीन भारताचा इतिहास याच्यामध्ये वैदिक संस्कृती, सिंधू संस्कृती, जैन आणि बौद्ध धर्म, ब्राह्मण युग, वैष्णव आणि शैव पंथ, मौर्य साम्राज्य आहे, शुंग सातवाहन कुशाण आहे, गुप्त साम्राज्य, चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव आणि चोल. आता हा जो सिलेबस आहे ना लक्षात घ्या, प्राचीन भारताचा इतिहास हा सिलेबस खूप मोठा आहे, बरोबर. तुम्ही जर याची डेप्थ बघितली तर फार मोठी आहे, पण तुमच्या सरळ सेवा भरतीसाठी जे लागणार आहे ना असेच संकीर्ण प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय माहिती का, तुम्हाला सेपरेटली प्राचीन भारताच्या इतिहासाचं कुठलंही पुस्तक वाचायची गरज नाही किंवा तुम्ही असं कन्फ्युज पण होऊ नका की मॅडम नक्की आम्ही काय करायचं प्राचीन भारताच्या इतिहासामधून, बरोबर. सो तुमच्या एक्झामच्या लेवलनुसार याच्यामध्ये तुम्हाला इथं पहिल्या टॉपिकमध्ये प्राचीन भारताचा इतिहास कव्हर केलेला आहे. ओके, सेकंड टॉपिक मध्ये तुम्हाला मध्ययुगीन भारताचा इतिहास कव्हर केला. आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवरायांचा काळ असेल, दिल्ली सल्तनत, भक्ती पंथ, सुफी पंथ आहे, बरोबर, विजयनगर साम्राज्य, मराठी सत्ता, मुघल साम्राज्य, याच्यावरती सरळ सेवा भरतीमध्ये वारंवार क्वेश्चन विचारतात, बरोबर. पण अगेन मी तुम्हाला हेच म्हणेन की हा जो इतिहास आहे मेडिवल हिस्ट्री खूप मोठा, ओके, त्याच्यातून तुमच्या परीक्षेला काय येऊ शकतं हे तुम्हाला इथे संकीर्ण प्रश्नांमधून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे आधुनिक भारताचा इतिहास. ओके, तिसरा टॉपिक आहे आधुनिक भारताचा इतिहास. याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट वस्तुनिष्ठ प्रश्न, संमिश्र आणि संकीर्ण प्रश्न दिलेले आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रातील समाजसुधारक. बघा कुठलीही परीक्षा असू द्या, अतिशय आवडता टॉपिक प्रश्न पत्रिका सेट करणाऱ्यांचा, याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातले जे समाजसुधारक आहेत त्यांच्यावरती खूप डीप मध्ये क्वेश्चन विचारले जातात.
इथं तुम्हाला पुस्तकामध्ये समाजसुधारक आणि त्यांची पत्रे, सगळ्यात महत्त्वाचं समाजसुधारकांनी स्थापन केलेल्या संस्था, ती संस्था कधी स्थापन केली, का स्थापन केली, त्याचे मेंबर्स कोण होते, मग का बंद केली, गुप्त होती का कशी होती वगैरे वगैरे. ठीक आहे. समाजसुधारक आणि ग्रंथ संपदा, कोणता ग्रंथ कोणत्या समाजसुधारकांनी लिहिला, ओके, कोणत्या भाषेमध्ये लिहिला आणि विद्यमान समाजसुधारक, आणि फायनली तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. तर समाजसुधारकांसाठी सेपरेट बुक्स आपले आहेत, पण या पुस्तकातून तुमची तयारी डेफिनेटली व्यवस्थित होऊन जाईल. हा झाला तुमचा चौथा टॉपिक. पाचव्या टॉपिक मध्ये आता इथं जर आपण बघितलं, पाचव्या टॉपिक मध्ये तुमचा इथे येतो महाराष्ट्राचा भूगोल. आता तुम्ही इथे थोडंसं नोटीस करा, जर तुम्ही तलाठी परीक्षेची तयारी करत असाल, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा इतर कुठल्या सरळसेवा भरतीच्या एक्झामची, तर तिथे तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल असतो, बरोबर. इथं तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये प्राथमिक माहिती, आपण प्राथमिक माहिती जनरली स्किप करतो, जसं की महाराष्ट्राचं स्थान असेल, विस्तार असेल, अक्षवृत्ती विस्तार, रेखावृत्ती विस्तार, लोकसंख्या, लिंग गुणोत्तर, बरोबर. तर ही सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. महाराष्ट्राचा मॅप डिसाईड करतो आपण इथं, सीमेवरील राज्य, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये टोटल जिल्हे किती आहेत, कोणते जिल्हे आहेत, नवीन जिल्हे, जुने जिल्हे, कोणत्या जिल्ह्यातून कोणता जिल्हा निर्माण झाला. महाराष्ट्राचे रहिवासी असून का आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांना ही माहिती नसते, लक्षात आलं, क्लिअर. इथं आपल्याला हे बालकांचं प्रमाण असेल किंवा शहरी लोकसंख्या, ग्रामीण लोकसंख्या असेल, बरोबर, लिंग गुणोत्तरामधला डिफरन्स असेल, हे तुम्हाला इथं विचारलं जातं. जन्म मृत्यू दर, लोकसंख्येची घनता, याच्यामध्ये तुम्हाला जिल्ह्यांची घनता विचारली जाऊ शकते. Okay, clear. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमातींची लोकसंख्या, धर्मनिहाय जनगणना आहे जी तुम्हाला विचारली जाऊ शकते, साक्षरता आहे. आणि फायनली तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत ना, हे वस्तुनिष्ठ प्रश्न इथं विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीने खूप चांगलं असं पुस्तक हे डिझाईन केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला इथं फायदा होईल. ओके, त्याच्यानंतर इथं आपल्याला सहावा टॉपिक येतो, भारताचा भूगोल, प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक. तर पोलीस भरतीच्या एक्झामचा जर बघितलं ना, आवाका खूप मोठा आहे, लक्षात घ्या. जीके म्हणजे पोलीस भरतीला कुठून कधी काय विचारतील सांगता येत नाही. एक वेळेस गट ब गट क च्या एक्झाम असतात, त्याला फिक्स तर असतं, तुम्ही तेवढ्या डेप्थ मध्ये जाता तर, पण पोलीस भरतीचं फार डिफिकल्ट आहे. सो ही डिफिकल्टी, हे कन्फ्युजन विद्यार्थ्यांमधलं दूर व्हावं म्हणून इथं तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जे तुमच्या एक्झाम मध्ये येणार आहे असंच कंटेंट दिलेलं आहे. जसं की दृष्टिक्षेपामध्ये भारत, जनगणना 2011 चे प्राथमिक निष्कर्ष, भारतातील प्रमुख जमाती आहेत, राज्य आणि संघराज्य प्रदेश, भारतातील वने, भारतातील राष्ट्रीय उद्याने, याच्यावरती तुम्हाला महत्वाचे देशातले आपले व्याघ्र प्रकल्प, देशातील सगळ्यात उंच पर्वत, त्याच्यानंतर त्यांचा क्रम असेल, सर्वोच्च शिखर, पर्यावरण संरक्षण, भारतातल्या नद्या आणि याच्यावरती सगळ्यावरती तुम्हाला इथं शेवटी काय केलेलं आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत ना, हे वस्तुनिष्ठ प्रश्न प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी लक्षात घ्या, तुम्ही जिथे जिथे प्रिपरेशन करताय ना, म्हणजे तुम्ही अभ्यास करताय, त्याच्या शेवटी तुम्हाला प्रश्न दिलेत का की तुम्ही इथं जे तुम्ही केलेलं आहे ते तुम्हाला प्रॉपरली समजलंय का, बरोबर. आपण जो अभ्यास करतोय, ज्या अभ्यासासाठी आपण टाइम देतोय, तर त्याच्यातून काही आउटपुट आपल्याला इथं मिळालेलं आहे का, ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट इथं तुम्हाला बघा जगाचा भूगोल दिलेला आहे. जगाच्या भूगोलामध्ये आपण जर बघितलं ना तर इथं तुम्हाला जगाच्या भूगोलामध्ये पृथ्वी महत्वाच्या टिपा, त्याच्यानंतर पृथ्वीवरचे खंड आहेत, ओके, पृथ्वीवरील महासागर, महासागरी गर्ता. आता हा जो भाग आहे ना, हा भाग पण खूप महत्वाचा आहे. बघा जगाच्या भूगोलामधला हा जो भाग आहे हा भाग पण खूप जास्त महत्वाचा आहे. हे महासागरी गर्ता वगैरे याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जगाचे जे नैसर्गिक विभाग आहे, म्हणजे प्राकृतिक भूगोलाचा सिलेबस खूप मोठा आहे. याच्यामध्ये तुम्हाला महासागर म्हणजे ओशनोग्राफीचा भाग विचारला जातो. त्याच्यानंतर जगाचे जे नैसर्गिक विभाग आहेत, टुंड्रा प्रदेश असेल, तैगा प्रदेश असेल, प्रेरी असेल, स्टेपी असेल, बरोबर. त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहेत. काही महत्वाच्या टिपा, जगातील काही महत्वाच्या जमाती, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये वारली, कोरकू, कातकरी, गोंड, मारिया गोंड असे आहेत, तसं पूर्ण जगामध्ये कोणत्या देशामध्ये कोणत्या जमाती मिळतात हे तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. जगातली सर्वोच्च शिखर जसं आपण भारतातली अभ्यासतो तसं जगातली पण इथे तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर नद्या आणि त्यांच्या काठावरची प्रमुख शहरं, जगातल्या महत्वाच्या नद्या, जगातले उंच धबधबे, जगातले नैसर्गिक सरोवरे, महत्वाच्या टिपा, मानवनिर्मित प्रमुख जलाशय, त्याच्यानंतर जगातली मोठी बेटे, जगातील मोठी द्वीपकल्पे, जगातील प्रमुख वाळवंट, वारंवार क्वेश्चन आलेले आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर औद्योगिक जग, ओके, शेती उत्पादने, प्रमुख उत्पादक प्रदेश, लक्षात घ्या, शेती उत्पादने, प्रमुख उत्पादक प्रदेश, ओके, देश आणि त्यांच्या राजधान्या, काही महत्वाच्या सीमारेषा आहेत, काही देश जुनी आणि नवी नावं, महत्वाच्या टिपा, काही शहरं त्यांची जुनी नावं, बदललेली त्यांची नवीन नावं, जगातील परमोच्च जे काही जगातलं फेमस असेल, सगळ्यात उंच, सगळ्यात मोठी नदी वगैरे वगैरे, ठीक आहे. आणि याच्यावरती तुम्हाला फायनली काय केले त्यांनी इथं वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत, ज्याच्यामधून आपली प्रिपरेशन इथं परफेक्ट होऊ शकते, ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये भारतीय राज्यघटना अगेन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, लक्षात घ्या. तर भारतीय राज्यघटना, आता भारतीय राज्यघटना सगळ्याच परीक्षांसाठी अभ्यासाला आहे, जसं की TET आहे, गट ब आहे, गट क आहे, राज्यसेवा आहे. तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सिलेबस परफेक्ट दिलेला आहे की अशा पद्धतीने तुमचा सिलेबस असेल. सो भारतीय राज्यघटनेसाठी आपलं पुस्तक तर आहे, पण एवढं मोठं पुस्तक पोलीस भरतीसाठी तुम्ही वाचू शकत नाही, बरोबर. म्हणून या पुस्तकामध्ये तुम्हाला जेवढं तुमच्या सरळ सेवा परीक्षेसाठी लागणार आहे, सरळ सेवेमध्ये पोलीस भरती, तलाठी भरती, नगर परिषदेच्या परीक्षा असतील आणि इतर परीक्षा असतील, याच्यामध्ये तुम्हाला करायचे महत्वाच्या नोंदी, महत्वाच्या घटना दुरुस्त्या, हे लक्षात ठेवा म्हणून काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिली आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न, संकीर्ण प्रश्न आणि त्यांची स्पष्टीकरण तुम्हाला जी आहेत ना इथं दिलेली आहेत. Okay, clear. इथं तुमचा भारतीय राज्यघटनेचा भाग कंप्लीट होतो. त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी अगेन महत्वाचा टॉपिक म्हणजे पंचायत राज आणि नागरी स्थानिक स्वराज्य संस्था. याच्यामध्ये पण तुम्हाला व्ही पाटील सरांचं पुस्तक सेपरेटली येतं. तुमचे कोणी विद्यार्थी मित्र मैत्रिणी गट ब गट क ची तयारी करत असेल तर त्यांना नक्की सजेस्ट करा. तर याच्यामध्ये तुम्हाला पंचायत राज व्यवस्था कशी आहे, बरोबर, महत्वाच्या नोंदी, वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. मुलकी आणि पोलीस प्रशासनावरचे इथं तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत, संमिश्र आणि संकीर्ण प्रश्न पण दिलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर येतो तुमचा 10वा टॉपिक इथं सामाजिक आर्थिक विकास. याच्यामध्ये तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न, संकीर्ण प्रश्न दिलेले आहेत, स्पष्टीकरण दिलेली आहेत. ओके, सामान्य विज्ञान पण तुम्हाला याच्यामध्ये इन्क्लूड आहे, सामान्य विज्ञानावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक परीक्षेमध्ये पर्यावरणावरती क्वेश्चन येतात, मग ते करंट बेस असू द्या किंवा स्टॅटिक बेस असू द्या. तर इथे तुम्हाला पर्यावरण, जैवविविधता, हवामान बदल याच्यावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न पण या पुस्तकामध्ये आपल्या दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, टोटल 12 टॉपिक आहेत. 12 टॉपिक तुम्ही या पुस्तकामधून अतिशय व्यवस्थित पद्धतीने कव्हर करू शकता. तर अशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षा जनरल नॉलेज 6500 वस्तुनिष्ठ प्रश्न हे पुस्तक तुम्ही नक्की वापरा आगामी येणाऱ्या सगळ्याच परीक्षांसाठी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर पोहोचतील. पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट पुस्तक परचेस करू शकता. जर काही अडचण आली तर के'सागर पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. सेशन किंवा हा बुक रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.